दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता नवरात्रीचे 6 दिवस संपलेले आहे आणि 2025मध्ये शारदीय नवरात्र उत्सव हा तब्बल 11 दिवसाचा आलेला आहे. म्हणजे नवरात्रीला सुरुवात ही 22 सप्टेंबरला झालेली आहे ते 2 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे 2 ऑक्टोबरला दसरा आलेला आहे. जरी शारदीय नवरात्र उत्सव 2 ऑक्टोबरपर्यंत असला तरीही पण आपल्या घरात जी घटस्थापना केलेली असते आपण आपल्या कुलदेवीच्या नावाने, त्या कुलदेवीची सेवा आणि त्या कुलदेवी ही 9 दिवसासाठीच आपण त्या देवीची सेवा, उपासना, पूजा करतो. म्हणजे 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी आपले उपवास सुटतात. तर यावर्षी तर 10व्या दिवशीच उपवास सुटत आहेत आणि तब्बल 9 दिवस देवीचे उपवास आपल्याला पकडायचे आहेत. आणि देवीचे हे 9 दिवस विशेष महत्त्वाचे असतात, कारण 9 दिवस 9 देवीचे रूप म्हणून तर तिला नवरात्री असं म्हटलं जातं. ज्याप्रमाणे दिवसाला जेवढं महत्त्व आहे या नवरात्रीस, तेवढं रात्रीला सुद्धा महत्त्व आहे. तर रात्री एक देवीच्या उपासनेतलं म्हणजे देवीला नृत्यसुद्धा उपासण्यामध्ये, आराधण्यामध्ये आवडत असतं. म्हणून तर गरबा, दांडिया यासारख्या रास आपण देवीच्या समोर घालतो, कारण देवीला नवरात्रीमध्ये अनेक प्रकारे देवीची उपासना, आराधना, पूजा केली जाते. आता उपासनेमध्ये कोणी आपल्या पायातली चप्पल, शूज म्हणजे वापरत नाहीत, अनवाणी पायाने 9 दिवस राहतात जोपर्यंत देवी उठत नाही तोपर्यंत. तर काही जणे क्वाटवर बसणे किंवा गादीवर बसणे, गादीवर झोपणे, क्वाटवर झोपणे टाळतात. हे 9 दिवस ते नियम पाळतात. आणि बरेच जण 9 दिवसासाठी आपल्या घरात अखंड दीप प्रज्वलित करतात. तो दिवा जो आपण अखंड लावतो ती सुद्धा एक उपासनाच आहे, एक आराधनाच आहे आणि देवीची एक पूजाच आहे. तर त्या दिव्यामध्ये बघा, बरेच जण दिवा हा तुपाचा लावतो कोणी, तर कोणी तेलाचा सुद्धा लावतो, कोणी मोहरीच्या तेलाचा तर कोणी तिळाच्या तेलाचा सुद्धा दिवा लावला जातो. जसं आपल्याला परवडल, जसं आपल्याला इच्छा असेल त्याप्रमाणे आपण ते दिवा लावायचा असतो. फक्त दिव्याची ज्योत ही दक्षिणेकडे आणि पश्चिमेकडे चुकूनही करायची नसते. जर आपल्या घरातील अखंड दिव्याची ज्योत ही जर पश्चिमेकडे असेल तर लक्ष्मी हानी होत असते, लक्ष्मी घरात टिकत नसते. आणि जर दक्षिणेकडे असेल तर दक्षिण दिशा ही पित्राची आहे, तर तिकडे तोंड करून फक्त पित्राच्याच नावाने दिवा हा लावला जातो. त्यामुळे जो दीप आपल्या घरामध्ये प्रज्वलित आहे तर तो दीप फक्त आपल्या पूर्वे किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून लावायचा असतो. आणि जर नंदादीप असेल आणि तिची ज्योत जर वरी असेल तर ती तर दाही दिशेला तिचा प्रकाश हा पडत असतो, काहीही हरकत नाही. तर ही दिव्याची उपासना. आणि दुसरी उपासना म्हणजे आपण जो काही उपवास पकडतो देवीच्या नावाने. बघा, बऱ्याच घरामध्ये बऱ्याच एक जणाला तरी किंवा अनेक जणांना तरी घरात उपवास पकडला जातो, ती सुद्धा एक. तर ह्या सर्व उपासना जरी असल्या तरी ही सगळ्यात महत्त्वाची एक उपासना आहे.
ती म्हणजे आपल्या घरामध्ये जे घटस्थापना केलेली असते आपल्या कुलदेवीच्या नावाने, त्या घटस्थापनेला दररोज एक माळ अर्पण करायची असते. पण बघा, माळ अर्पण करण्यासाठी सुद्धा एक विशिष्ट प्रकारची फुले, फळे आणि पाने याचा वापर करून माळ बनवली जाते. ज्या दिवशी ज्या देवीचं स्वरूप आहे, कारण 9 दिवसामध्ये 9 देवीचे स्वरूप आहेत आणि जो दिवस असेल त्या दिवसाच्या महत्त्वाप्रमाणे आणि देवीच्या स्वरूपाप्रमाणे देवीला माळ अर्पण केली जाते. कारण खरंच या नवरात्रीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जो दीप प्रज्वलित अखंड दिवा आणि देवीला माळ घालणे. बघा, अखंड दिवा ज्योत तुम्हाला नाही पेटवता आली तरी आपल्या घरात ज्यावेळेला घटस्थापना होते त्यावेळेला 9 दिवस वेगवेगळ्या फुलांची, पानांची, फळांची माळ ही घातली जाते. तर या नवरात्रीमध्ये 9 देवीचे स्वरूप आहेत. पहिल्या दिवशीचं स्वरूप म्हणजे देवीचं शैलपुत्री आणि या शैलपुत्रीला आपण सर्वांनी विड्याच्या पानाची माळ घातली होती. दुसरं रूप म्हणजे ब्रह्मचारिणी आणि या ब्रह्मचारिणीला ब्रह्मचारिणी रूप असल्यामुळे आपण बेलाच्या पानाची, रुचकीच्या रुईच्या फुलाची, मोगऱ्याची माळ ही घातली. तिचं तिसरं रूप हे चंद्रघंटा आणि चंद्रघंटा देवीला आपण झेंडूच्या फुलाची माळ ही घातली होती, कृष्णकमलची माळ घातली होती, कारण त्या दिवशी बुधवार हा आलेला होता. तर जी चौथं रूप होतं ती कुष्मांडा माता आणि कुष्मांडाला जाई, जुई आणि मोगरा या फुलाची माळ घातली होती. आणि पाचवं जे स्वरूप आहे देवीचं स्कंदमाता, त्या स्कंदमाताचं स्वरूप हे शुक्रवारी आल्या कारणाने तिला तुळशीची माळ आणि कमळाच्या फुलाची माळ ही अर्पण केली होती. तिचं सहावं रूप ते म्हणजे कात्यायनी आणि कात्यायनी माईला लिंबूची माळ अर्पण करायची होती. म्हणजे 9 लिंब एक माळेमध्ये ओवून ती माळ घालायची होती आपल्या घटाला. तर अशा प्रकारे भागवतात सांगितल्याप्रमाणे अशा ह्या 6 दिवसाच्या माळी. आता सातवा दिवस, तर सातव्या दिवशी देवीचं स्वरूप कात्यायनी मातेचं आहे. तर या कात्यायनी मातेला माळ ही गुलाब आणि कमळाच्या फुलाची माळ घालायची आहे, म्हणजे आपल्या घटाला गुलाब आणि कमळाची माळ. आता ही जी माळ असते ना ती कधीही दोऱ्याने गाठीत बांधून माळ तयार करायची आहे. तुम्हाला जर कमळाचे फुलं 9 मिळाले तर 9 वापरा आणि एक जरी कमळाचं फुलं असेल, बाकीचे गुलाबाचे फुले असतील तरीही चालतील, कारण 9 गाठीची माळ तयार करायची असते. माळ ही कधीही 9 गाठीचीच असावी, त्या गाठीमध्ये 9च फुले असावेत, हे महत्त्वाची माळ आहे आणि तीच त्यावेळेला घटाला अर्पण होत असते, कारण देवीचे 9 स्वरूप आहेत, त्यामुळे 9 गाठीची माळ, मग त्याच्यात तुम्ही पाने घाला किंवा फुले घाला, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या प्रकारे अशी माळ बनवून घालायची आहे. माळ कधीही सुईद्वारे ओवायची नसते, तिच्या गाठ मारूनच माळ ही तयार करायची असते घटाला. हे पण एक विशेष महत्त्वाची गोष्ट आहे. तर आईसाहेबाचं कात्यायनी रूप आहे आई भगवतीचं, तर त्यांना नैवेद्य हा पायसचा असणार आहे. आता पायस म्हणजे खीर. आता बऱ्याच जणाला प्रश्न पडतो की आपण उपवासाच्या दिवसामध्ये म्हणजे या नवरात्रीमध्ये देवाला नैवेद्य हा उपवासाच्याच पदार्थाचा दाखवतो, तर मग आईसाहेबांना खीर कशी दाखवावी? तर त्यांना अशी शंका असेल तर त्यांनी ही बासुंदी तयार करावी. त्यामध्ये थोडंसं आपण जे काही ड्रायफ्रूट आहेत ते भाजून टाकावे आणि खिरीसारखं त्याला घटसर करून त्याचासुद्धा नैवेद्य दाखवावा. पण एक महत्त्वाची गोष्ट बघा, नैवेद्य दाखवताना तुम्हाला विशेष महत्त्वाची गोष्ट की त्या नैवेद्याखाली पाण्याने भरीव चौकणी काढावं. ती जे काही तुम्ही बनवलेला पदार्थ आहे ते वाटीत कशात घेतलेला असेल ती वाटीत त्या चौकोनावर ठेवावी, म्हणजे देवी घटाच्या समोर, आईच्या समोर, आपल्या देवघरात पूजेच्या ठिकाणी. आणि नंतरच गायत्री मंत्र म्हणत तुळशीच्या पाण्याने 3 वेळा पाणी फिरवावं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात असं 3 वेळा पाणी फिरवत म्हणावं आणि 5 घासं खाऊ घालावे. ओम प्राणाय स्वा, ओम आपणाय स्वा, ओम व्यानाय स्वा, ओम समानाय स्वा, ओम उदानाय स्वा, ओम ब्रह्मणे स्वा. म्हणजे हे 5 घासं जे काही तुळशीचं पान आहे ती जी तुम्ही वाटीमध्ये कशात तुम्ही घेतलेलं असेल जो पदार्थ त्याच्यापासूनचे आईसाहेबाकडे असा हात न्यावा 5 घासं, जसं लेकरांना आपण खाऊ घालतो तसं फक्त ते तुळशीच्या पानाने त्यांना असा जसं आपण आरती देतो बघा, आरती झाल्याच्या नंतर आरती कशी देतो आपण त्यांच्या पर्यंत नेतो, त्याप्रमाणे त्या वाटीपासून हात हा त्यांच्यापर्यंत फक्त न्यायचा. कारण या दिवसामध्ये स्पर्श हा देवीला करायचा नसतो, देवीला हलवायचं नसतं, ही एक विशेष काळजी घ्यायची आहे. तर असे 5 घास आपल्याला खाऊ घालायचे आहेत, पाणी फिरवायचं आहे. परत एकदा असाच गायत्री मंत्र 3 वेळा म्हणायचं, असेच 5 घास खाऊ घालायचे आणि 2 वेळा पाणी फिरवायचं असतं. तर हा जो संपूर्ण नैवेद्य आपण अशा प्रकारे दाखवतो तेव्हाच तो देवाला अर्पण होत असतो. तर अशा प्रकारे आई भगवतीची पूजा सेवा आपल्या घरामध्ये ही सातव्या माळीला करायची आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण आई साहेबाची सेवा आहे. या 9 दिवसामध्ये तुम्ही या भगवतीविषयी, या आईविषयी जर कोणाला सांगत असाल, त्यांनी जर ही सेवा केली तर आई आपल्याला सुद्धा त्याचा आशीर्वाद हा मिळत असतो. आणि त्यांनी सेवा केल्याच्या नंतर त्यांनी नैवेद्य दाखवला, या प्रकारची माळ दाखवली तर त्याचं पुण्यसुद्धा आपल्या पदरात पडत असतं. 10% जी काही चांगल्या गोष्टी सांगतो त्याचं खरंच पुण्य हे आपल्या पदरात पडत असतं. आणि जर चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाही माझ्या, तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण जेव्हा केव्हा मी माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर अगोदर दिसतील आणि तुम्हाला त्याविषयीची माहिती मिळेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.